मराठा आंदोलक सुहास भोरे यांचा राहुल आवाडे यांना पाठिंबा. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथे महायुतीचे उमेदवार राहुल आवाडे यांच्या प्रचारार्थ आयोजित करण्यात आलेल्या सभेत सुहास भोरे यांनी राहुल आवाडे यांना विजयी करण्याचं आवाहन मतदारांना केलं आहे.
मराठा आंदोलनवर मनोज जरांगे पाटील यांचे समर्थक मराठवाड्यामध्ये व इचलकरंजीमध्ये ज्यांनी अनेक वेळा मराठा आरक्षणासाठी आंदोलन केलं, ते आंदोलनकर्ते सुहास भोरे यांनी तारदाळ येथील जाहीर सभेत महायुतीचे उमेदवार राहुल आवाडे यांना पाठिंबा देत त्यांना विजयी करण्याचं आवाहन मतदारांना केलं. तसेच ते पुढे म्हणाले, समाजाने एखाद्या पक्षाच्या दावणीला न बांधता ज्यांनी केवळ 52 दिवसात इचलकरंजी येथे उभारण्यात येणाऱ्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्याला मंजुरी घेऊन मराठा समाजाचे प्रेरणास्थान व अस्तित्व टिकवण्याचं काम केलं आहे. तसेच वेळोवेळी मराठा समाजाच्या आंदोलनाला पाठिंबा दिला आहे. अशा महायुतीचे उमेदवार राहुल आवाडे यांना विजयी करण्याचं आवाहन सुहास भोरे यांनी सभेप्रसंगी बोलताना व्यक्त केले. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.